माहेरी आलेली रमा आईला हैराण होऊन बघत होती. आई लक्षपूर्वक आजच्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर दिवसाचे जेवण सजवून ठेवत होती. डाळ, चपाती, भाजी आणि रायता. मग आईने मोबाईलमध्ये त्याचा नाव व तारखेसह फोटो काढला व व्हॉट्सॲप करायला लागली. आई, हा जेवण करण्याआधी फोटो काढण्याचा काय शौक लागला तुला? अगं, तो यतीन बिचारा इतक्या दूर राहून त्याला हॉस्टेलचे बेचव जेवण जात नव्हते. म्हणत होता की तू रोज दुपारच्या आणि रात्रीच्या वेळी तू बनवलेले जेवण रोजच्या वर्तमानपत्रावर ठेवून त्याचा नाव तारखेसह फोटो काढून पाठवीत जा. त्याला बघून हॉस्टेलचे त्या दिवसाचे जेवण खायला चवदार लागेल. काय आई, तू त्याला लाडाने बिघडवून ठेवलं आहेस. तो कधी मोठाही होईल का लहान होऊन अशी फालतू जिद्द करीत राहील. रमा तक्रारीच्या सुरात म्हणाली. जेवण झाल्यावर रमाने लगेच यतीनला फोन लावला. यतीन, आईला हे काय काम लावलं आहे? इतक्या दुरून पण आईला त्रास दिल्याशिवाय तुला चैन पडत नाही का? अगं नाही ताई, असं का म्हणतेस? मी कशाला आईला त्रास देऊ? तर माझ्या लाडक्या भावा, हे सकाळ संध्याकाळ लंच आणि डिनरचे रोज फोटो का मागवतोस? बहिणीची तक्रार ऐकून यतीनला हसू आले. मग थोड्या गंभीर आवाजात तो म्हणाला, ताई, पप्पांचा मृत्यू, तुझे लग्न आणि मी हॉस्टेलला आल्यानंतर आता आई एकटीच तर राहिली होती. मागच्या वेळी सुट्टीमध्ये घरी आलो होतो तर कामवाल्या मावशींनी सांगितले की आई कधी कधी जेवायला काहीच बनवत नाही. चहासोबत पाव किंवा फक्त खिचडी. संपूर्ण दिवस एकटी उदास बसून राहते. तेव्हा आईला दररोज चांगले जेवण खायला घालण्याचा हा उपाय सुचला. मला फोटो पाठवण्याच्या नादात दोन वेळा चांगले जेवण बनवते व ते खातेही, आणि यात व्यस्त असल्याने जास्त उदास पण होत नाही. उत्तर ऐकून रमाचे डोळे भरून आले. भरलेल्या आवाजात फक्त एवढंच म्हणू शकली, भाऊ, तू खरंच मोठा झाला आहेस. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.